आर्थिक उन्नतीसाठी सर्वसमावेशक विकास आवश्यक असतो. त्यासाठी विकासाच्या नियोजनासाठी जिल्हा हा महत्त्वाचा घटक असून नियोजन करावं. प्रत्येक जिल्ह्याच्या भौगोलिक वैशिष्ट्यानुसार विकासाचा आराखडा तयार करावा. त्याद्वारे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या संकल्पनेस प्रत्यक्ष सा-, साकारता येईल, असं प्रतिपादन maharashtra इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन मित्रचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रविणसिंह परदेशी यांनी केले.
Maharashtra institute of technology येथे maharashtra institute for transformation मित्र आणि M E D C, Maharashtra आर्थिक विकास मंडळ आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने विकसित मराठवाडा दोन हजार सत्तेचाळीस या एकदिवसीय विकास परिषदेचं आयोजन करण्यात आलं. एम I टीच्या आनंद सभागृहात आयोजित या कार्यक्रमास महापालिका आयुक्त जी श्रीकांत आणि जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, मित्रचे सहा मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील खोडवेकर, सहसचिव अमन मित्तल आणि सॉफ्टवेअर टेक्निकल पार्कचे अजय श्रीवास्तव, शीतल पंचाळ आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी परदेशी म्हणाले, विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचा जिल्हानिहाय आराखडा तयार करताना आपल्या जिल्ह्यात कुठल्या वाव असलेल्या उद्योग, पर्यटन, रोजगार इत्यादी क्षेत्रनिहाय विकासाचा आराखडा तयार करावा. मराठवाड्यात पाणी, कृषी, रोजगार, उद्योजक आणि पर्यटन वाढीसाठी नियोजन यावेळी करण्यात यावं, असे यावेळी ते म्हणाले. मनपा आयुक्त श्रीकांत म्हणाले, केंद्र शासनाने राज्याला दिशा देण्यासाठी विकसित मराठवाडा, विकसित maharashtra आणि विकसित भारत अशी महत्त्वपूर्ण रचना केली आहे. मराठवाड्यातील पाणी, सिंचन यासह मूलभूत प्रश्नांची सोडवणूक होण्यास मदत मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर हे पर्यटनाच्या दृष्टीनं महत्त्वाचं शहर आहे. यावेळी दिलीप स्वामी म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचा निर्धार केला. त्याकरिता आपण विकसित जिल्हा हे उद्दिष्ट समोर ठेवून जिल्ह्याचा विकासाचा आराखडा तयार करावा, असं देखील यावेळी ते म्हणाले. maharashtra आर्थिक विकास परिषदेचे अध्यक्ष अतुल शिरोडकर म्हणाले, विकसित भारत संकल्पना राज्यातील अठ्ठेचाळीस जिल्ह्यात मांडली जाणार असून शहर आणि जिल्हा राज्य याचा सहभाग घेतला जाणार आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.